नमस्कार, मी पुण्यावरून Sangeeta Tiwari, माजी शिक्षण मंडळ अध्यक्ष. शिक्षणासाठी सावित्रीबाई फुलेंनी अंगावर झेलले शेणाचे गोळे आणि आजच्या तारखेला पुणे महानगरपालिका शिक्षण मंडळाचे झाले सगळे वाटोळे. हीच वेळ म्हणायची आलेली आहे, कारण का सावित्रीबाईंचं पुणे शहर, शिक्षणाचं माहेरघर पुणे शहर, अशा पुणे शहरामध्ये पुणे महापालिकाच्या शाळेंची अवस्था अतिशय वाईट आहे. नुसती रंगरंगोटी करून आणि बाकडी नवी घालून शिक्षण मिळत नाही हो, तिथं शिक्षक लागतात, चांगले शिक्षक लागतात. पण गेले कित्येक दिवस म्हणजे जेव्हापासून चौतीस गावे आपल्या महानगरपालिकेत आले, त्याच्यातल्या पासष्ट शाळा आपल्या महापालिकेकडे आल्या आहेत, त्याच्यानंतर शिक्षकांची कमता कमतरता अतिशय जास्त आहे. शाळांवर शिक्षक नाही आहेत, शाळांवर मुख्याध्यापक नाही आहेत. तुम्ही जर तिथं विचारायला गेलात तर टेम्पररी कुणाचा तरी दाखवतात की हिला तात्पुरता चार्ज दिलाय, त्याला तात्पुरता चार्ज दिलाय, म्हणजे हे गौड बंगाल काही कळत नाहीये. जेव्हा मला आठवतंय विक्रम कुमार आणि बिनवडे साहेब असताना पूर्ण सगळा आराखडा तयार झाला होता, मग आता का थांबलाय? मला एक कळतंय, राज्य शासनाने महानगरपालिकेला आकृतीबंध मंजूर करून दिलाय ना, शिक्षक मंजूर करून दिलेत ना, त्यांचे पगार मंजूर करून दिलेत ना, मग माशी कुठं शिंकते? ह्या धारीतले शुक्राचार्य कोण आहेत? या मुलांचा, वस्तीतल्या मुलांचा, गरीब मुलांचा अधिकार आहे शिक्षण मिळण्याचा, शिक्षण घेण्याचा, आणि आपण तो दिलाच पाहिजे कोणत्याही परिस्थितीत. असं असताना आजच्या तारखेला जी खेळ खंडोबा चाललाय, अहो ही नवीन येणारी पिढी आहे. महापालिकेच्या शिक्षण मंडळातनं, शाळातनं कित्येक मुलं शिकून खूप मोठी मोठ्या पदावर गेलेली आहेत. असं असताना तुम्ही सगळा हा खेळ खंडोबा चालवलाय. मी माननीय आयुक्त साहेबांना विचारू इच्छिते की हे चाललंय काय? मी शिक्षण प्रमुख, आमच्या दोन्ही महिला शिक्षण प्रमुख आहेत, त्यांना विचारू इच्छिते, अहो चाललंय काय? का शिक्षक नाही आहेत शाळांवर? का मुख्याध्यापक नाही आहेत? आठ शाळा बंद पडल्यात, पट कमी होत चाललाय. मी अध्यक्ष असताना एका लाखाच्या वर पट, पट होता, आजच्या तारखेला पट तुमचा खूप कमी झालेला आहे. माहिती घ्या कोणी किती पट कमी झालाय तो. का पट कमी होतोय? कारण का शिक्षक नाहीये. कोणत्या भरोशावर पालकांनी तुमच्या शाळांमध्ये मुलं पाठवायची? का हेळसांड करताय मुलांच्या भविष्याशी? मी खरंच तळमळून विनंती करते, जेवढे पुण्यामध्ये नेते आहेत, जेवढ्या पक्षाचे जे जे असतील नेते, त्यांनी कृपया याच्यात लक्ष घाला. ही गरीब मुलं शिकणार कुठं? त्यांना शिक्षक नसतील तर ते शिकणार कुठं?
शिक्षक द्या ना. आणि आहेत, शंभर शिक्षक मंजूर आहेत, पगार मंजूर आहे, अक्षरबंद आलेला आहे शासनाकडून. शासना शासनाकडनं आकृतीबंध आल्यानंतरही जर तुम्ही शिक्षक देत नसाल तर ह्याच्यापेक्षा शर्मेची गोष्ट नाही हो, खरंच शर्मेची गोष्ट आहे. एक लक्षात घ्या, शिक्षक देणं हे आपल्याला क्रमप्राप्त आहे. सगळं तयार असताना घोडं कुठं थांबलंय तुमचं, कुठं माशी शिंकतीये किंवा तुम्हाला कोण अडवतंय हे तरी कळू द्या. आणि या सगळ्या मुलांचे जे हाल चाललेत ते ताबडतोब थांबवा आयुक्त साहेब, ताबडतोब.